नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023च्या पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, जवळपास त्या जिल्ह्यातील तालुकानिहाय व महसूल मंडळनिहाय अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण की आजपासून त्या जिल्ह्यामध्ये पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे आणि हेक्टरी जवळपास 28,000, जास्तीत जास्त 28,500 रुपयापर्यंत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा पीक विमा त्या जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यातील कोणत्या महसूल मंडळामध्ये जमा होणार आहे व त्या महसूल मंडळातील शेतकऱ्यांना कोण्या पिकासाठी जमा होणार आहे व हेक्टरी किती रुपये रक्कम जमा होणार आहे याच्या संदर्भात एक महसूल मंडळाने अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, हे अपडेट आहे नांदेड जिल्ह्यातील आणि नांदेड जिल्ह्यातील युनायटेड इंडिया कंपनीच्या माध्यमातून 311 कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर करण्यात आलेला होता आणि त्यापैकी जवळपास याच्या अगोदर 65 कोटी रुपयांचं वाटप झालेलं होतं, परंतु 265 कोटी रुपयांचं वितरण हे बाकी होतं आणि आज 8 जानेवारी 2024 पासून या वितरणाला सुरुवात झालेली आहे. आणि हे वितरण कोणत्या महसूल मंडळामध्ये होणार हे बघण्याचा प्रयत्न करूया. नांदेड जिल्ह्यातील पहिला तालुका नांदेड आणि नांदेड तालुक्यातील नांदेड शहरी, नांदेड ग्रामीण, तुप्पा, विष्णुपुरी, वसरणी, लिंबगाव, तरोडा बुद्रुक, याचबरोबर नाळेश्वर व वाजेगाव या महसूल मंडळामध्ये या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. याचबरोबर दुसरा तालुका अर्धापूर, अर्धापूर तालुक्यातील अर्धापूर, दाभड व मालेगाव या 3 महसूल मंडळामध्ये पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. याचबरोबर तिसरा तालुका बिलोली, बिलोली तालुक्यातील बिलोली, आदमपूर, लोहगाव, सगरोळी, कुंडलवाडी व रामतीर्थ या 4 ते या जवळपास 6 महसूल मंडळामध्ये या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. जवळपास चौथा तालुका मुदखेड, मुदखेड तालुक्यातील मुदखेड, मुगट व बारड या 3 महसूल मंडळामध्ये 25% अग्रिमच्या उर्वरित शेतकऱ्यांना वितरण केलं जाणार आहे. याचबरोबर पाचवा तालुका धर्माबाद, धर्माबाद तालुक्यातील धर्माबाद, करखेली, जारीकोट व सिरजखोड या महसूल मंडळामध्ये 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. याचबरोबर सहावा तालुका नायगाव, नायगाव तालुक्यातील नायगाव, नरसी, मांजरम, बरबडा, कुंटूर व घुंगराळा या सर्व महसूल मंडळामध्ये 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप आजपासून विमा कंपनीच्या माध्यमातून केलं जाणार आहे. सातवा तालुका मुखेड, मुखेड तालुक्यातील मुखेड, जांब बुद्रुक, जाऊर, चांडोळा, मुक्रामाबाद, वराळी, येवती व आंबुलगा या महसूल मंडळामध्ये 25% अग्रिमच्या उर्वरित शेतकऱ्यांना वितरण केलं जाणार आहे. आठवा तालुका कंधार आणि कंधार तालुक्यातील कंधार, फुलवड, पेठवडज, वारुळ, उस्माननगर, दिग्रस बुद्रुक या महसूल मंडळामध्ये वितरण केलं जाणार आहे. नववा तालुका लोहा, लोहा तालुक्यातील लोहा, माळाकोळी, सोनखेड, शेवडी बा, कलंबर, कापसी, सावरगाव न या महसूल मंडळामध्ये वितरण केलं जाणार आहे. दहावा तालुका हदगाव, हदगाव तालुक्यातील हदगाव, तामसा, मानोडा, पिंपरखेड, तळणी, निलंगा बा, आष्टी, बरड, शेवाळा या सर्व महसूल मंडळामध्ये United India General Insurance Company लिमिटेडच्या माध्यमातून पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे.
11वा तालुका हिमायतनगर, हिमायतनगर तालुक्यातील हिमायतनगर, जवळगाव, सरसम या महसूल मंडळामध्ये वितरण केलं जाणार आहे. 12वा तालुका भोकर आणि भोकर तालुक्यातील भोकर, किनी, मातुळ, मोगासी व भोसी या महसूल मंडळामध्ये 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. 13वा तालुका उमरी, उमरी तालुक्यातील उमरी, गोळेगाव, सिंधी व धानोरा बुद्रुक या चारही महसूल मंडळामध्ये पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. 14वा तालुका देगलूर आणि देगलूर तालुक्यातील देगलूर, शहापूर, खानापूर, मरखेल, हानेगाव, मालेगाव व नरगल खुर्द या महसूल मंडळामध्ये पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. 15वा तालुका किनवट आणि किनवट तालुक्यातील किनवट, बोधडी, सिंदगीमो, इस्लामपुरी, जलधारा, शिवनी व मांडवी, दहेली व उमरी बुद्रुक या महसूल मंडळामध्ये पीक विम्याचं वितरण हे केलं जाणार आहे. 16वा तालुका माहूर आणि माहूर तालुक्यातील माहूर, वाईबा, वानोळा व सिंदखेडा या महसूल मंडळामध्ये पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा एकंदरीत United India General Insurance Company लिमिटेडच्या माध्यमातून असे एकूण नांदेड जिल्ह्यातील 16 तालुक्यातील 93 महसूल मंडळामध्ये कापूस, तूर, मूग, उडीद व सोयाबीन या पिकांचा 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वितरण हे आज 8 जानेवारी 2024 पासून हे वितरण विमा कंपनीच्या माध्यमातून केलं जाणार आहे. एकंदरीत मित्रांनो, युनायटेड कंपनीच्या माध्यमातून जे काही जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून जे काही 25% अग्रिमची अधिसूचना निर्गमित करण्यात आली होती, त्यानुसार कंपनीच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यामध्ये 311 कोटी रुपयांचा राज्यातील सर्वात जास्त पीक विमा या जिल्ह्यामध्ये मंजूर करण्यात आला. आणि याचबरोबर याच्या अगोदर 65 कोटी रुपयांचं वितरण झालेलं होतं, परंतु 265 कोटी रुपयांचं वितरण बाकी होतं. आणि आता हे 265 कोटी रुपयांचं वितरण आज 8 जानेवारी 2024 पासून हे वितरण केलं जाणार आहे. आणि जवळपास पुढील 4 दिवसामध्ये उर्वरित पीक विम्याचं वितरण संपूर्ण केलं जाईल अशी माहिती विमा कंपनीच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यातील संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न केला. जवळपास नांदेड जिल्ह्यामध्ये सोयाबीन या पिकासाठी हेक्टरी 28,500 रुपये सर्वात जास्त हायेस्ट पीक विमा मिळणार आहे. याचबरोबर तूर, मूग, उडीद व या तूर, मूग, उडीद या सर्व पिकासाठी 2,500 ते 3,000 रुपये प्रति हेक्टर पीक विमा मिळणार आहे. याचबरोबर कापूस या पिकासाठी 12,000 रुपये प्रति हेक्टर ते जास्तीत जास्त 16,000 रुपये प्रति हेक्टर या प्रति हेक्टर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. जवळपास 93 महसूल मंडळातील पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023च्या पीक विम्यासंदर्भात, नांदेडच्या पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत धन्यवाद.